Lokshahi the great news channel मध्ये आपलं स्वागत आहे. अं, प्राध्यापक डॉक्टर सुनिता प्रकाश काळे प्रभाग क्रमांक पंधरा अ चे अधिकृत उमेदवार आहेत आणि डॉक्टर अजिंक्य राजेंद्र पा पांडव अं, प्रभाग क्रमांक पंधरा ब चे अधिकृत उमेदवार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की आपल्या आपल्या प्रभागामध्ये एक तर कोणकोणत्या समस्या आहेत आणि त्याच्यावरती आपण कशा पद्धतीनं विकासात्मक काम करणार आहोत. अं, सर्वप्रथम आपण अं, पांडव सरांकडे जाऊ.
सर, या प्रचाराच्या दरम्यान ज्या ज्या वेळेस माझ्या प्रभागात असणाऱ्या भाग्यनगर आहे, चाणक्यपुरी आहे, विद्यानगर आहे, दत्तनगर आहे, मित्रनगर आहे, त्याचबरोबर रहमतनगर आहे, या एरियामध्ये ज्या ज्या वेळेस मी प्रचारासाठी डोर टू डोअर गेलो, लोकांशी ज्या वेळेस संपर्क साधला, संवाद साधला, त्यावेळेस एक लक्षात आलं की गेल्या पस्तीस वर्षापासून बीड शहरामध्ये ज्यांनी राज्य केलं ते कुठल्याच मूलभूत गरजा ह्या बीडकरांच्या पुरवू शकले नाही. त्यामध्ये सर्वात मोठी समस्या आहे ती पाण्याची. पाणी मुबलक तळ्यामध्ये असतानाही पाण्या येण्याला कुठल्याही प्रकारचं नियोजन नाहीये. वेळी अवेळी पाणी हे सोडल्या जातं. यामुळे प्रभागातल्या नागरिकांचा खूप मोठा म्हणजे रोष चा सामना ह्या विद्यमान राज्यकर्त्यांना करावा लागतोय. कुठल्याही प्रकारचं नियोजन पाण्याच्या बाबतीत नाही. घनकचरा व्यवस्थापनाचं कुठलंही नियोजन त्यांच्याकडे नाहीये. घंटागाडीचाही सर्वात मोठा प्रॉब्लेम हा मागील राज्यकर्त्यांकडनं झालेला आहे. आमचे नेते अजितदादा पवार ज्या पद्धतीने काल त्यांच्या सभेमध्ये म्हणले की मला पाच वर्ष संधी द्या, या बीड शहराचा चेहरा मोहरा बदलून दाखवेल, त्याच पद्धतीनं आदरणीय दादांच्या विचारानं, आदरणीय विजयसिंह पंडितांच्या विचारानं, आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या विचारानं काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी लोकांना आव्हान करतोय की मलाही आपण पाच वर्ष द्या, मी निश्चित आपल्या सर्वांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी नव्याण्णव टक्के प्रयत्न करेन आणि त्या सोडवण्याचं काम करेन.
आज आपण पाहतोय की अनेक रस्त्यावरती कचरा पडलेला असतो आणि त्या कचऱ्यापासून दुर्गंधी सुटलेली असते. म्हणजे कचऱ्याची ही खूप मोठी समस्या बीड शहरामध्ये आपण पाहतो. तर यावर टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा जे काही प्रोजेक्ट अनेक मेट्रो सिटीने घेतला आहे, उदाहरणार्थ आपल्याला लातूरचं देता येईल, तर असा काही प्रोजेक्ट आपल्याला बीडमध्ये करू शकतो का? अशी काही मानसिकता तुमची, काय सांगाल याबद्दल?
आदरणीय दादा हे उपक्रमशील नेते आहेत.
बीडचे पालक आहेत. नक्कीच सर, आपण ज्या पद्धतीने आम्हाला प्रश्न केला की टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तूंची निर्मिती कशी करता येईल, यासाठी निश्चितच आम्ही दादांकडे पाठपुरावा करू आणि बीड नगरपालिकेच्या माध्यमातून त्याची व्यवस्था करू.
आज दुसरा प्रश्नही खूप मोठा भेडसावतोय बीड शहरामध्ये नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये की नऊ तरुणांना रोजगार नाही, रोजगाराची खूप मोठी या ठिकाणी समस्या आहे, तर ती सोडवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
दादा पालकमंत्री असल्यामुळं दादा ज्या बाहेरील कंपन्या आहेत ते आपण बघितलं की टाटा उद्योग समूहाचा नवीन सध्या प्रकल्प आपल्या बीडमध्ये येतोय. या माध्यमातून जे आपले स्थानिकचे तरुण आहेत त्यांच्या हाताला रोजगार उपलब्ध होईल आणि मी निश्चितच माझ्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून तरुणांसाठी रोजगार निर्मितीसाठी कशा पद्धतीने वाटचाल करता येईल, काम करता येईल यावर भर देईल. कारण की मीही तरुण आहे सर, आज मीही डॉक्टरेट झालेलो आहे, ग्रीन बँकिंग विषयात मीही पीएचडी केलेली आहे. खऱ्या अर्थानं युवकांना शिक्षण घेत असताना किंवा समाजात वावरत असताना कुठ-, कशा प्रकारच्या अडचणी येतात ह्याची मला इतंभूत जाण असल्यामुळं मी निश्चित तरुणांसाठी काम करेल सर.
आपण डॉक्टर सुनीता काळे मॅडम कडे जाऊया, कारण घरसंसार म्हणलं की पाणी आलं आणि पाण्याची समस्या बीडमध्ये आपण पाहतोय की अनेक वर्षापासून बीड शहराजवळ जे धरण आहे तरी सुद्धा पाणी पंधरा दिवसाला आठ दिवसाला दिलं जातंय, तर आपलं काय याच्यावर मत?
सर, या प्रचाराच्या दरम्यान मी ज्या ज्या भागामध्ये फिरले, दत्तनगर, मित्रनगर, तुळजाई चौक, शिवाजी विद्यालय, तिथपासून ते पार आपण इकडलं जर विद्यानगर, तर ह्या भागामध्ये हा भाग जवळजवळ आपण असं पाहतो की बीड शहरामधला मध्यंतरी भाग तो आहे. पण अशा भागात सुद्धा आपण पाहतो की आता घरोघरी गेल्यानंतर माझा महिलांशी संवाद झाला तर प्रत्येक महिलांचं एकच आलं की पंधरा दिवसाला पाणी येतं. कुठे गावाला जरी जायचं असलं तर पाणी येणार आहे हा समोर प्रश्न. कोणी पाहुणे जरी यायचे असतील घरी तरी पाणी आपल्याकडे नाही, मग पाहुणे सुद्धा यावे की नाही असा महिलांना प्रश्न पडतो. म्हणजे आणि यावर्षी तर आपण पाहतो की पाऊस जवळजवळ की मे पासून पाऊस सुरू आहे, की आणखी नाही दिवाळी आली तरी पाऊस सुरू आहे, पण तरी सुद्धा इतकी उदासीनता आपल्या मध्यवर्ती बीड शहरामध्ये आहे. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि या पुरुषांपेक्षा सुद्धा या प्रश्नांना काय होतं की महिलांना जास्त सामना करावा लागतो. त्याचबरोबर कचरा, काही महिलांनी असं सांगितलं की बाबा दोन दिवसाला कचरा गाडी आली तरी सुद्धा चालेल, परंतु त्या महिला म्हणल्या की पंधरा पंधरा दिवस इथं कचरा गाडी येत नाहीये, त्यामुळे ह्या कचऱ्याची दुर्गंधी सुटते. तर आम्ही फिरायला सकाळी जात असताना सुद्धा कचरा तो कॅरी बॅग मध्ये घेऊन आम्ही जातो आणि त्या कचऱ्याची अशा प्रकारे शहराच्या बाहेर आम्ही विल्हेवाट लावतो. ही परिस्थिती आपल्या बीड शहरामधील मध्यवर्ती भागामध्ये आहे, यापेक्षा दुर्दैव नाही.
हे माझी
त्याचबरोबर दुसरं एक विषय अ, असा आहे की बचत गट बीड शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. नगरपालिकेच्या अनेक योजना त्याच्या माध्यमातून राबवल्या जातात, परंतु प्रत्यक्षात महिला ह्या आर्थिक बाजूने आतापर्यंत सक्षम झालेल्या नाहीत. तर आपण यावरती अ, महिला ह्या आर्थिक बाजूने सक्षम झाल्या पाहिजे, ज्या काही नगरपालिकेच्या माध्यमातून बचत गटासाठी योजना राबवल्या जातात, तर त्या तुम्ही निवडून आल्यानंतर कशा पद्धतीने राबवता, त्याबद्दल काय सांगा?
बचत गटात आता सर्वच महिला काही शिक-, सुशिक्षित शिकलेल्या नसतात, तर अशा महिलांसाठी शिवण क्लास, रांगोळी क्लास अशा प्रकारच्या काही योजना घर बसल्या आपण त्यांना देऊ.
ओके, धन्यवाद. अजून विकासाबद्दल आपल्याला काय सांगता येईल पांडव सर?
सर, विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहरात मोठ्या प्रमाणात रस्त्यांच्या जाळ्याची निर्मिती ही होती आहे. खऱ्या अर्थानं कृतिशील पुढारी म्हणून आदरणीय दादांकडे बघितलं जातं. लोकांच्या फिरत असताना गरजा लक्षात आल्या सर. नाली, कचरा, घंटागाडीचं व्यवस्थापन, एखाद्याच्या दारात लाईट नसेल तर त्या लाईटची सुविधा त्यांना उपलब्ध करून देणं, ह्या लहान लहान गरजा आहेत सर. पण आजपर्यंत राज्यकर्ते ह्या गरजा पुरवायलाही सपशेल फेल ठरलेले. त्यामुळं आमच्यासारख्या तरुणांना, सुशिक्षित तरुणांना आज ह्या राजकारणाच्या मैदानात यावं लागलेलं आहे. मी आज सर आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की लोकांच्या ज्या छोट्या छोट्या गरजा आहेत सर, त्या निश्चित पूर्ण तर करूच, पण आमच्या समाजातील युवकांना दिशा द्यायचं काम आम्ही आमच्या पार्टीच्या माध्यमातून, आदरणीय दादांच्या माध्यमातून करू आणि लोकांच्या ज्या काही सु-, सुविधा आहेत त्या देण्याचं काम आदरणीय सर दादांच्या माध्यमातून करू.
आम्ही पत्रकारांच्या वतीनं आम्ही एक दौरा अं, तुमच्या बारामतीला केला होता. बारामती एक असं शहर आहे, असं वाटतंय त्या ठिकाणी गेल्यानंतर कुठेतरी विदेशात आलेलो आहे. असा बीड शहराचा विकास व्हावा असाही शब्द दादाने दिलेला आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही निवडून येण्या आल्यानंतर हे काम होईल असं गृहीत धरू आणि पुढील भविष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आपण प्रचारामधून हा वेळ काढला त्याबद्दलही सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि छोट्या मोठ्या ज्या प्र साध्या प्रश्न आहेत, समस्या आहेत लोकांच्या, त्या सोडवण्यासाठी आतापर्यंतचे नेते कार्यकर्ते हे खूप उदासीन होते आणि याचं कारण असे समजले की स्वतः ते गुत्तेदार होते, त्यामुळे त्यांना विकास काय हे घेणं देणं नव्हतं, पैसा कसा आपल्या पद- पदरात पडेल हे पाहत होते. परंतु आता तुमच्या माध्यमातून, नवीन उमेदवाराच्या माध्यमातून, शिकलेल्या सुशिक्षित उमेदवाराच्या माध्यमातून बीडची जनता ही विकासाच्या बाबतीमध्ये आता ते पाहते आणि ह्या येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला त्याचा रिझल्ट, म्हणजे मतदान दोन तारखेला आहे, दोन तारखेला संध्याकाळी मतपेट्या बंद होणार आहेत आणि आपलं भविष्य तीन तारखेला निकाली लागणार आहे. त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. Lokshahi the great news channel, धन्यवाद. Bhagwat Vaidya.
Thank you sir.